नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे चौदा सप्टेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर इथं वरती शेडमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व दुधाचे आणि व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. खाली काही शेतकऱ्यांच्या आणि काही छोटे व्यापारी मित्रांनो त्यांच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील आणि गेटच्या समोर लागण म्हशी पाहायला भेटणार आहे, गाभण म्हशी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दुधाच्या मोजक्या म्हशी दाखवून देणार आहे, बाजार दाखवणार आहे आणि लागण म्हशींचा पण आपण बाजार दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, किती म्हशी आपल्याकडे आज?
मला वर काय
किती म्हशी पण?
पाच.
पाच आहे का? बरं, ही जनलेली ना एक नंबरची
हा बोलले एक लाख दहा.
ओली जनलेली, एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे का? बरं, तर मित्रांनो हिची एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. विक्की गवडीची आहे ना म्हशी?
हा.
तर मित्रांनो आपलं विक्की गवडी इथले व्यापारी मित्र चाळीसगावचे, त्यांच्या म्हशी. दूध किती बाई यायला?
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर दूध आहे का? बरोबर. हिला किती दूध आहे?
तिला चार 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 म्हणजे आठ लिटर आहे.
चार लिटर आहे. आठ लिटर दिवसाला दूध आहे का? तिची किती किंमत?
साठ हजार.
तीस साठ हजार. बाजूवाली ते सर्व साठ साठ हजारवाले आहे का?
सगळ्या साठ साठ हजार.
तर मित्रांनो बाकीच्या काही साठ साठ हजारवाले आहे, काही तीन महिने जनलेले आहे, काही चार महिने जनलेले आहे. अशा जनलेल्या म्हशी मित्रांनो विक्की गवडी यांच्या म्हशी मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असेल तर नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. आता याच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला मागून पण आपण दाखवून देतो, मागून कास वगैरे दाखवतो तुम्हाला. या काही तीन चार महिन्याच्या जनलेल्या म्हशी आहे. तर मित्रांनो हिची एकदा सांगायची किंमत आहे. आता इकडं पण तुम्हाला तर मित्रांनो आता म्हशी पाहताय ना तुम्ही, सर्व खरेदी तुम्हाला धुळे बाजारची पाहायला भेटणार आहे. आता इकडे एक बरेचसे असे व्यापारी मित्रांनो सत्तर पंच्याहत्तर टक्के धुळेचाच माल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मग काही एक दोन व्यापारी डायरेक्ट गुजरातच्या म्हशी आणता मित्रांनो. आता म्हशी वगैरे बघू शकता, ज्या तुम्हाला धुळे बाजाराला म्हशी पाहायला भेटणार त्याच म्हशी इकडे पण पाहायला भेटतील मित्रांनो. रेटमध्ये थोडा फरक असतो मित्रांनो. आता इकडे बघा मित्रांनो, या म्हशी एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी. तर या दिवसाला चौदा पंधरा लिटर दूध देणाऱ्या म्हशी.
तर मित्रांनो, आपण इथं काही जास्त कोणाला किमती वगैरे विचारणार नाही तुम्हाला. आपण आता काही शेतकऱ्यांकडचा जो काही मोजके शे- म्हशी आलेले त्या तुम्हाला दाखवतो आणि काही लागणी म्हशी गाभण आपण त्या तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, भरपूर बाजारामध्ये म्हशी आलेली असतात, तर प्रत्येक म्हशीची किंमत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. किती किंमत आहे भैया म्हशीची? भाऊ आहे क्या? तोलावर आहे ना?
दुसरे.
तिची किती आहे किंमत?
तिचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये का?
कोणती किती? ती ती विठ्ठल भाऊ, विठ्ठल भाऊ, तो आला का लातूरवाला? पैसे टाकले नाही त्याने बाकीचे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला काही पुढं म्हशी दाखवणार आहे. सहसा हीच रेंजमध्ये इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. ही सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होऊन जातं. आता इकडं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील.
क्या सर, क्या बात?
क्या कीमत है भाई इसकी?
इसे पंचहत्तर.
पंचहत्तर बोलने की है क्या?
आठ लीटर दूध है.
आठ लीटर दूध है. बच्चा उसका है क्या?
ये बच्चे ये बघा रे हिला है.
हाँ, ऐसा है क्या?
इसे पंचहत्तर, इसे पैंसठ.
इसके पैंसठ है क्या?
हाँ, इसे छह लीटर दूध है.
छः लीटर है.
हाँ, ये बच्चा है उसका.
ये बच्चा बच्चा मारा हुआ है क्या?
हाँ, बच्चा मारो कड़ी से मारो.
कौन से गाँव अपना?
कन्नड़.
कन्नड़ से है. नंबर है क्या तुम्हारा कोई?
क्या बोले, नंबर है ना.
हाँ, बोलो.
चौरासी इक्कीस इक्यासी अट्ठावन इकसठ.
हमेशा पैसा मिल जाएगी?
हमेशा हमेशा, गाय भी मिलेगी, भैंस भी मिलेगी.
तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. दूध की गॅरंटी मिलती है अपने तरफ से?
गारंटी, फुल गारंटी.
फुल गारंटी की भैंस है.
पूरी गारंटी.
हमेशा लाते क्या भैंस इधर?
हमेशा. उधर मंडप में गाय भी ना अपने.
हाँ, अपने मंडप में गाय भी है.
ये भैया अपने बड़े.
हाँ, पहचानता ना उसको. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथल्या दुधाच्या म्हशी दाखवलेल्या आपण. सहसा इथं आता कसं आहे मित्रांनो, गर्दी जास्त आहे, मागून पुढून तुम्हाला म्हशी दाखवता येत नाही गर्दीमुळं. आता मी इथून निघा निघण्यासाठी रस्ता बघतोय. अं, तर इथं कसं आहे मित्रांनो, पाणी आहे, त्यामुळे इकडं बाजार भरतोय सध्या, त्यामुळे अडचण आहे. हो, तोलावरची काही किती किंमत आहे?
सांगायला नव्वद.
सांगायला नव्वद हजार रुपये आहे का? कोण गावचे आपण? बरं, तर मित्रांनो, नव्वद हजार रुपये. इथं चालू आहे का व्यवहार? कितीला मागताय ते? सत्तरला मागताय का तुम्ही? नव्वद सांगताय. बरोबर.
बरोबर, एक नंबर. तर मित्रांनो, आता कसं इथं जास्त तुम्हाला दाखवत नाही, तुम्हाला लागणे म्हशी पण दाखवून देतो. तर मित्रांनो, इकडं जो बाजार आहे हा लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे. जवळच आहे मित्रांनो, दोघी बाजार जवळजवळ आहे. आता लागण म्हशींचा बाजार, आता काल तुम्हाला जे काही व्या- म्हशी दाखवलेले आपण किंवा जे व्यापारी दाखवले तेच व्यापारी तुम्हाला इथं पण पाहायला भेटणार आहे. किती महिन्याच्या हो या?
या पाच पाच महिन्याच्या दादा.
पाच पाच महिन्याच्या आहे का? किती किमती यांच्या?
यांचे एक चाळीस.
जोड्याची एक चाळीस आहे का? बरोबर. तर मित्रांनो, आता जोडा जो आहे एक चाळीस सांगायची किंमत आहे. आता कमेंट करून सांगा मित्रांनो, जोडा कितीला घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. बरोबर बरोबर. अरे वा. तर मित्रांनो, आता जे अनुभवी शेतकरी तर ते तुम्ही कमेंट करत जा, कारण की जे नवीन शेतकरी घेत आहे म्हशी त्यांना एक अंदाज लागावा त्यासाठी. तर कमेंट करा की या जोडा कितीला घ्यायला पाहिजे, म्हणजे जे नवीन शेतकरी घेत आहे त्यांना एक अंदाज लागून जाईल. अरे वा, एक नंबर, एक नंबर वस्तू. चला, तर तो इथं काय नाही मित्रांनो, मोजक्या म्हशी आलेल्या असतात, चाळीस पन्नास म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. काही वेळेस तीस एक म्हशी तुम्हाला एखाद्या बाजाराला आलेल्या असतात मित्रांनो इथं. तर आता एखाद्या व्यापारी जर आपण किंमत विचारली मित्रांनो, तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये किंमत सांगत जा, कारण की आता कसे आता बरेचसे शेतकरी नवीन शेतकरी ते घेण्याचा प्रयत्न करतात. आता जी दुधाची म्हैस आहे मित्रांनो ती जास्त महाग भेटते, त्या हिशोबाने शेतकरी तोलावरची म्हैस घेण्याचा प्रयत्न करतात. आणि मग काही वेळेला नवीन शेतकरीला ती महाग पडते मित्रांनो, त्यासाठी तुम्ही कमेंट करत जा ती कुठली म्हैस कितीला घ्यायला पाहिजे. किती महिन्याची हो?
तीन महिन्याची तीन.
तीन महिन्याची का? तर मित्रांनो आता ही तीन महिन्याची आहे, बघू शकता तुम्ही. अरे वा.
बस झालं, चार्जिंग बिर्जिंग जाते का तुमची रे?
<laughs> तर मित्रांनो आता हिची पण तुम्ही हिची पण तुम्ही किंमत सांगा, ही तीन महिन्यावालीची किंमत कितीला घ्यायला पाहिजे एका तुम्ही एक अंदाज सांगा मित्रांनो. तर एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.